नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं की विधानसभा निवडणुकीमध्ये राज्य सरकारने आपल्या शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणावरती वचन दिलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आणि तेव्हापासून शेतकरी बांधव प्रतीक्षेत आहे ते म्हणजे कर्जमाफीसाठी. तर मग मित्रांनो, विधानसभा निवडणूकही झाली, रिझल्टही लागला, त्यानंतर हिवाळी अधिवेशन झालं, अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं. या प्रत्येक अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना अपेक्षा होत्या की हे सरकार आमची कर्जमाफी करेल. त्यानंतर मार्च एंड सुद्धा झालेला आहे. मार्च एंडला सुद्धा शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणावरती अपेक्षा होत्या की निदान मार्च एंडच्या अगोदर किंवा पूर्वी शेतकरी बांधवांची कर्जमाफी हे सरकार करेल, परंतु अद्यापही मात्र सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी केलेली नाही आणि यासाठी बऱ्याच नेत्यांनी आंदोलन देखील केलेलं आहे शेतकरी नेत्यांनी आणि शेतकरी बांधवांची सुद्धा वेगवेगळ्या संघटना काम करताना आपल्याला पाहायला भेटल्या. परंतु मित्रांनो, यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील यांचा जर आपण विचार केला आणि महत्त्वाचं म्हणजे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांचा जर विचार केला तर यांची कुठलीही मानसिकता आपल्याला दिसत नाही की ते कर्जमाफी करू शकतील. परंतु मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांचं जर स्टेटमेंट आपण पाहिलं तर यांच्या स्टेटमेंटनुसार असं वाटतं, म्हणजे त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही जे काही शेतकरी बांधवांना वचन दिलेलं आहे ते संपूर्ण वचन आम्ही पूर्ण करणार आहोत. म्हणजे यांच्या वक्तव्यावरनं असं वाटतंय की हे काही म्हणजे या सरकारने जे काही शेतकरी बांधवांना वचन दिलं होतं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं किंवा शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचं, तर ते वचन आता हे सरकार पूर्ण करतंय की काय? कारण आता येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद निवडणूक आहे आणि या निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांची जर कर्जमाफी या सरकारने केली तर याचा फायदा सरकारला होऊ शकतो निवडणुकीमध्ये. त्यामुळे सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफीचा विचार नक्कीच करेल असा अंदाज सर्व शेतकरी बांधवांनाच नव्हे तर शेतकरी संघटनांना सुद्धा आहे. आणि सरकारला जर या निवडणुकीमध्ये पुन्हा यश मिळवायचं असेल तर त्यांना शेतकऱ्यांची कर्जमाफी करावीच लागणार आहे. कारण सरकारला सुद्धा हे लक्षात आलेलं आहे की आपण फक्त आणि फक्त शेतकरी बांधव आणि महिला यांच्या बळावरतीच निवडून आलेलो आहोत. कारण शेतकरी बांधवांना आपण शब्द दिला होता की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार आणि या अपेक्षेने शेतकरी बांधवांनी भूतो ना भविष्याचं या महायुती सरकारला निवडून दिलेलं आहे आणि या सत्तेवरती बसवलेलं आहे. आणि आता जर शेतकऱ्यांचा विचार करण्याची वेळ सरकारवरती आलेली आहे आणि शेतकऱ्यांचा जर विचार या सरकारने केला नाही तर त्यांना येणाऱ्या काळामध्ये काही समस्यांनाही तोंड द्यावं लागेल. त्यामुळे शेतकरी बांधवांचा विचार या काळामध्ये नक्कीच केला जाऊ शकतो. कारण या जे काही निवडणुका आहे या निवडणुकांमध्ये जर सरकारला फटका बसवून घ्यायचा नसेल तर त्यांना शेतकऱ्यांची कर्जमाफी नक्कीच करावी लागणार आहे आणि तसं ते करतील असा अंदाज त्यांच्या स्टेटमेंटनुसार येत आहे. तर मित्रांनो, आता अजितदादांचा जर आपण विचार केला तर अजितदादांनी वेगवेगळे स्टेटमेंट शेतकरी कर्जमाफीवरती दिलेले आहेत. परंतु आपल्याला अजितदादांपेक्षा देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथरावजी शिंदे साहेब असतील यांच्याकडनं शेतकरी बांधवांना खूप अपेक्षा आहेत. कारण देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः शब्द दिलेला होता की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी नक्कीच करणार, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार आणि आता हा शब्द पूर्ण करण्याची वेळ देवेंद्र फडणवीस साहेबांवरती आलेली आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेब तो त्यांचा शब्द नक्कीच पूर्ण करतील, नक्कीच शेतकऱ्यांचा विचार करतील, नक्कीच शेतकऱ्यांची कर्जमाफी करतील. मित्रांनो, आपण जर आता सध्याच्या काळाचा विचार केला, सध्या 2025मध्ये मे महिन्यामध्ये जर वातावरणाचा विचार केला तर शेतकरी बांधव खूप हतबल झालेला आहे. शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये जी काही मोठ्या प्रमाणावरती शेती पिकं होती ती शेती पिकांची खूप नासाडी झालेली आहे, मोठ्या प्रमाणावरती पिकांचे नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे शेतकरी बांधव एकीकडे कर्जाने व्यापलेला आहे, दुसरीकडे म्हणजे कर्ज थकलेलं आहे, त्यांचं कर्जाने व्यापलेलं असताना पुन्हा कर्ज करून शेतकरी बांधव आपल्या शेतामध्ये नवीन पीक उभारत असतो आणि ते पीक सुद्धा शेतकरी बांधवांचं यावर्षी अतिवृष्टी नुकसान भरपाई अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावरती त्या पिकांचंही नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणावरती पुन्हा एकदा हतबल झालेला आहे आणि असं असताना जर सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी केली तर याचा फायदा सरकारला नक्कीच होऊ शकतो आणि यामुळे शेतकरी बांधवांची कर्जमाफी करण्याचा निर्णय हे सरकार नक्कीच घेऊ शकतो. मित्रांनो, अशाच माहितीसाठी पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.